नमस्कार मित्रांनो, pune येथील एका शिक्षण संस्थेची एकूण त्रेचाळीस पदांसाठी जाहिरात आलेली आहे. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आहेत. ही पदे थेट मुलाखतीद्वारे भरण्यात येणार आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑल वर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. The Poona Diocesan Education Society या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीसच्या रिक्त पदांसाठी इंग्रजी माध्यमात शिकलेले चांगले आणि कार्यक्षम कर्मचारी यांची भरती करण्यात येणार आहे. तर पहिल्या बावीस पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed सोबतच टी ई टी आणि C T A T pass असणे आवश्यक आहे. नंतर तीन जागांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed, T E T, C T A T, Hindi आणि मराठी. नंतरच्या चार जागांकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता B A B Ed, T E T आणि C T A T pass असणे आवश्यक आहे. नंतरच्या एक जागेकरिता B S C B Ed, T E T आणि C T A T pass असणे आवश्यक आहे. नंतरच्या एक जागेसाठी M S C B Ed bio. त्यानंतर एक जागेसाठी बी पी एड. त्यानंतरच्या चार जागा लिपिक पदासाठीच्या आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी कॉम. नंतरच्या एक जागेकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता B A B Ed, T E T आणि C T A T, Hindi आणि मराठी. नंतर एक जागेकरिता लायब्ररियन बी लिब. नंतरची एक जागा ही ए टी डी ए एमसाठी आहे. नंतरच्या लॅब असिस्टंटसाठी एक जागा रिक्त आहे. त्यासाठी बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर एक पद बी ए बी एडसाठी आहे. नंतरच्या दोन जागेसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड. शेवटच्या दोन जागा सेल्फ फायनान्स आहेत. तर सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. अर्ज, बायोडाटा, मूळ कागदपत्रे आणि झेरॉक्स प्रतीसह या ठिकाणी मुलाखतीसाठी प्रत्यक्ष हजर राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.